बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्याचे निवेदन महिला शहर काँग्रेसच्या अध्यक्षा स्वाती जाधव यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना दिले. या निवेदनात म्हटले आहे की बदलापूर येथे चिमुरड्यावर अत्याचार करण्यात आले आहेत. या घटनेने महाराष्ट्र हादरला असून महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, तसेच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे, चिमुरड्यांना लवकरात लवकर न्याय द्यावा. त्याचप्रमाणे या घटनेवर पांघरून घालणाऱ्या संबंधित संस्था, संबंधित व्यक्तीवरही कठोर कारवाई करण्यात यावी. या विकृत मानसिकतेच्या नराधमांना कायमची अद्दल घडवून समाजात अशी विकृती पुन्हा जन्म घेणार नाही यासाठी शासनाने योग्य ती दखल घेऊन चिमुरड्यांना न्याय देऊन आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
दोन चिमुरड्यांवर जे अत्याचार झाले त्या अत्याचाराचे आम्ही नाशिक शहर महिला काँग्रेसच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो. हा जो अत्याचारी आहे, जो गुन्हेगार आहे, त्याला फाशी देण्यात यावी अशी आमची नाशिक शहर महिला काँग्रेसच्या वतीने मागणी आहे. जर त्याच्यावर कडक कारवाई केली गेली नाही तर आम्ही नाशिक शहर महिला काँग्रेसच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू.
त्याचप्रमाणे महिलांसाठी समाजात सुरक्षित वातावरण तयार होईल यासाठी पोलीस प्रशासनानेही योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे नाशिक शहर महिला काँग्रेसच्या शहराध्यक्षा स्वातीताई जाधव यांनी केली आहे. या प्रसंगी माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, जुलीताई डिसुजा, कुसुम चव्हाण, गुड्डी अप्पा खान, माया काळे, उषा साळवे, मीना गांगुर्डे, ज्योती तायडे, वंदना काळे, मीना वाघ, लता जाधव, दीप्ती मोरे, मीना पाटील, तरन्नुम, मंगला गरुड, शेख गुलाम गनी, अनिशा पैठणकर, अरुण दोंदे, ॲडव्होकेट प्रेमनाथ पवार, नंदकुमार सूर्यवंशी, ॲडव्होकेट प्रभाकर खराटे आदी उपस्थित होते.
चिमुकल्या आहे, त्या चिमुकल्या म्हणजे एक कुमारिका आपण देवीचं रूप समजतो. त्या देवीच्या रूपावर ह्या नराधीशाने तिच्या नातीसारख्या होत्या, त्या नराधीशाने त्यांच्या मुलीवर अत्याचार केले. अत्याचार करायला त्याला काही म्हणजे असं वाटलं नाही की आज आपल्या घरी आपल्या आई, आपली बहीण, आपली बायको, आपली मुलगी, आपली नात, जसं आपण त्यांना मान सन्मान देतो तसं हा मान सन्मान त्या नराधीशाने द्यायला पाहिजे. या नराधीशात जर शिक्षा झाली नाही तर ते बाकीचे जे असे नराधीश अनेक आहे उत्पन्न होतील, त्यांनासुद्धा संधी होईल. या नराधीशाला चौकात उभं राहू, चौकात त्याला उभं करू आणि त्याला चौकात फाशी दिली पाहिजे. त्याला फाशी देताना सुद्धा अशी फाशी दिली गेली पाहिजे की ज्या शंभर काय हजार लोकांनी बघितली गेली पाहिजे की काय केल्यानंतर काय शिक्षा होती. आज महिलांची स-, मुलींची संख्या कमी, ब-, बेटी बचाव बेटी पढाव हा जो नारा आपण भारतामध्ये चालू आहे तर तो नाराला काही अर्थच राहिलेला नाही.
जितेंद्र इंगळे, मी Nashikkar news, Nashik.